आज अर्णव आणि सुमेध दोघांची पण फुटबॉल मॅच होती, त्यामुळे दोघंही आता ग्राउंडला गेलेले आहेत आणि बोलले की मम्मी पप्पा दोघंही तुम्ही मॅच बघायला या. तर आता आम्ही पाच वाजलेले आहे, तर आता आम्ही जात आहे मॅच बघायला. तर आता पोहोचलेलो आहे आम्ही आता ग्राउंडवर. तर मॅच स्टार्ट जस्ट होणारच होती, तर अर्णवची होती. आता अर्णवचं कालपासनंच टर्फवर चालू होतं आणि अर्णव पोहोचलेला होता फायनल राऊंडमध्ये. तर आता जस्ट त्याची होती मॅच, तर चला म्हटलं त्याच्या मॅचच्या वेळेवर आपण पोहोचलो पाहिजे. तर आम्ही फायनली पोहोचलो. आता इथे बसून छान असं मॅच मस्त एन्जॉय केली आणि किती छान वाटतं ना, म्हणजे असं आपल्याच मुलांचं कौतुक बघायला किती छान वाटतं ना. त्यानंतर आम्ही बघत बसलो आणि त्याच्या आधी एक एम बी बी एसचे मुलं होती काही, त्यांची मॅच झालेली, तर ते विनर झालेले. तर बघू शकता तिकडच्या साईडला जे उभे आहेत ते एम बी बी एसचे काही स्टुडंट आहेत आणि हे आहेत सरांचे, म्हणजे आमच्या मुलांचे मुलांच्या टीममधले मुलं. तर जे चांगले खेळले त्यांना ट्रॉफी मेडल असं मिळणार होतं. आणि हे आहे एम बी बी एसचे डॉक्टर. तर हे छान खेळले आणि यांची टीम जिंकली, त्यांच्यासाठी त्यांना हे मेडल मिळालं. आणि आमच्या अहोंनीच मग त्यांना दिलं, आम्हीच तिथे जज बनून गेलो, कारण त्या सर बोलले की मग आता तुम्हीच हे करा. त्यानंतर मग अर्णवची मॅच स्टार्ट झाली आणि मस्त आम्ही अर्णवची मॅच एन्जॉय केली. आणि वाटत होतं मनाला थोडंसं असं की मॅच म्हणजे आता जिंकेल नाही जिंकेल, कारण आता फायनल राऊंड चालू होता. त्यानंतर मॅचमध्ये थोडीशी दुगदुगी चालू होती की काय होईन काय होईन काय होईन असं चालू होतं आमचं. त्यानंतर इथे बसलो आम्ही, मस्त मॅच एन्जॉय केली. त्याच्यानंतर सुमितची सुद्धा मॅच होती आणि आता अर्णवची स्टार्ट झालेली होती. त्यानंतर मग थोडा वेळ बसलो आणि आम्हाला घरीसुद्धा यायचं होतं. आणि ही मॅच ना आदल्या दिवशी बारा ते एक वाजेपर्यंत चाललेली नाईटला. तर आता हा जो समोर उभा आहे तोच आहे अर्णव आणि छान खेळला. आणि फायनल म्हटलं म्हणजे मुलांनाही थोडंसं एक्साइटमेंट राहते की आपण जिंकलो पाहिजे म्हणून. त्यानंतर दोन दिवस झाले लगातार टर्फवर चालू होतं हे. आणि इकडच्या साईडला यवतमाळमध्येच एकविरा साईडला हा टर्फ आहे आणि इथे छान म्हणजे वेगवेगळ्या मॅचेस राहतात इथे. तर इथे आलेले आहेत आणि गुलाबी टी शर्टवाले जे आहे ते छोट्या मुलांची फायनली मॅच संपली आणि विनर झाले, तर फायनल मॅच जिंकले म्हणून एक्साइटमेंट खूप जास्त होती आणि सगळे खुश होते. त्यानंतर मग त्यांचा ट्रॉफीचा प्रोग्राम होता, मग त्यांच्यासाठी पण आम्हीच तिथे जज बनून गेलो आणि आम्हालाच त्यांनी बोलले की आता तुम्हीच दोन शब्द बोला समोर आणि तुम्हीच मुलांना ट्रॉफी वगैरे द्या म्हणून. त्यानंतर आम्ही मग तिथे बसलो. बराच वेळ झालेला होता, पण आता या कार्यक्रमाला बराच वेळ होता, आमच्याकडे तितका वेळ पण नव्हता कारण घरी घरी यायचं होतं, अहोंना काम असतं सहा नंतर. त्यानंतर मग आम्ही इथे बसलो आणि बऱ्याच मुलांचं कौतुकस्पद बोलणं झालं आणि थोडी मी पण बोलली. आता तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकली, कारण तिथे शूट करायला मुलाजवळ दिला होता मोबाईल, पण त्यांनी काही शूट केला नाही. असो, तर अशा प्रकारे म सरांचं बोलणं वगैरे चालू होतं. तर हेच आहे सर जे की माझ्या मुलांना शिकवतात. तर चालू होतं आता. तर सुमितला सुद्धा एक छानसं असं गिफ्ट मिळालं, कारण सुमित पण खूप छान मि खेळला, तर त्याला स्कूल बॅग मिळाली आणि अर्णवला ट्रॉफी अर्णवला ट्रॉफी आणि म्हणजे त्यांच्या टीमला तर ट्रॉफी मिळाली आणि अर्णवला मेडल मिळालं. तर अशा प्रकारे हा प्रोग्राम मस्त असा चालू होता आणि बरेच मुलांना मिळालं ट्रॉफी आणि मेडल. त्यानंतर मग सरांचे जे मामा होते त्यांनीसुद्धा थोडेसे मार्गदर्शन केलं मुलांना आणि सांगितलं की यामधून सुद्धा करिअर घडू शकते, स्पोर्टमधून सुद्धा. तर स्पोर्टमधून स्पोर्ट प्लस अभ्यास आवश्यक आहे असं त्यांचं बोलणं चालू होतं. त्यानंतर बरेच जण आले, ब जे सर होते त्यांनीसुद्धा मस्त बोलले. तर अशा प्रकारे आजचा दिवस ना असा खूप एक्साइटमेंट आणि छान वाटत होतं. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरू विसरत जाऊ नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये, मी मालती मोहोळ. आणि त्यानंतर बघा इथे मी मुलांना पण मेडल दिले आणि प्रत्येक मम्मींनी ज्या आल्या होत्या त्यांनी सगळ्यांनी दिले. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर असाच होता आमचा आजचा दिवस. तर कसा वाटला हा छोटासा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. तर बाय.